हॅलो.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, आपल्याला नाव सांगायचंय.
हां. हां, माझं नाव वर्षा पाटील.
कुठून बोलता आपण?
माझं गाव कराटे.
कोणतं गाव?
कराटे गाव, सातारा, जिल्हा सातारा.
जिल्हा कोण? हो हो, ठीक आहे, ठीक आहे ताई. आपल्याला हो अनुभव शेअर करायचे.
माझं वय 18. हां.
कोणत्या दादांचा अनुभव आलाय आपल्याला?
अजित दादा.
ठीक आहे. कोणती सेवा दिली होती तुम्हाला?
त्यांनी मला ते हनुमान भाऊक आहे ना, ते वाचायला सांगितलं होतं.
बर.
माझ्या आईला ते चेहऱ्यावरती फोडा उठला होता ना,
हं.
ती म्हणजे खूप आजाराने ग्रस्त झालेली. तिनं पूर्ण हिंमत सोडून दिलेली.
बर.
त्यांनी त्यावेळेस आम्हाला खूप आधार दिला.
बर.
त्यांनी फक्त कॉलवरून आम्हाला सांगितलं की हा कुलदेवतेचा प्रॉब्लेम आहे. मग आम्हाला नवस करायला सांगितला आमच्या कुलदेवतेला.
ठीक. हां हां.
आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितले की तू हनुमान भाऊक दररोज पठण कर, मग त्याने तुला परिणाम पडेल. म्हणजे जर तसं त्यांनी सांगितलं तसं मी केलं.
किती दिवस केला ताई?
21 दिवस केला आहे.
ठीक आहे. तुम्ही आईसाठी, हां हां,
आता माझी मम्मी पूर्ण व्यवस्थित आहे.
आईसाठी केला ना?
हो, आईसाठी गेलाय.
आता काही प्रॉब्लेम नाही?
नाही, अजिबात नाही.
फक्त एकच सेवा केला तुम्ही?
हो, एक सेवा आणि अजून दुसरी त्यांनी सांगितलेलं की दर सोमवारी पिंडीवरती पाणी अर्पण करायचं शंकरांच्या.
हं, हं,
मग ते पण सलग 21 दिवस मी केलं, 21 सोमवार.
हं. 21 सोमवार.
हो.
ठीक आहे. आणखीन?
आणखीन ज्यावेळेस मध्ये माझी एक बहीण आहे ना, ती आजारी पडली होती, त्यावेळेस त्यांच्याकडून मी सेवा घेतली. तेव्हा तिला परिणाम म्हणजे ती आजारी होती, खूप आजारी पडलेली. त्यावेळेस तिचा पण ताप गेला, ती व्यवस्थित झाली.
म्हणजे एका तुमच्या घरात दोन अनुभव आहेत.
हो, म्हणजे हो, खूप अनुभव त्यांनी दिले आम्हाला. पप्पा पण माझे खूप दारू वगैरे पित होते ना,
तुम्ही बहीण बोलता? हां
मग ते मला बोलले की तू मन लावून स्वामींची भक्ती वगैरे कर.
हां. मग ते पप्पांच्यासाठी काय केलं तुम्ही?
पप्पांच्यासाठी मी दुसरं दुसरं काहीच केलं नाही, फक्त स्वामींची मन लावून भक्ती केली. पण हळूहळू मला फरक जाणवला.
हं, हं,
त्यांनी मला त्यांची स्वतःची बहीण मानली. मला सख्खा भाऊ नाही, पण त्यांनी मला त्यांची बहीण मानली.
हं, हं. कोण मानलं तुम्हाला सख्खी बहीण?
अजितदादांनी मला त्यांची बहीण मानली.
बरं बरं, ठीक आहे.
हां.
किती छान सांगितलं ताई तुम्ही. तर मला सांगा, इतर महिला शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
हां.
त्यांना हे सांगेन की तुम्ही अजितदादांच्यावरती विश्वास ठेवा. ते सांगतात ते म्हणजे त्यांची खरं प्रचिती येते.
हं.
की तुम्ही असं त्यांचं वय वगैरे बघू नका की त्यांचं वय काय आहे, कमी आहे, ते काय खोटं बोलतात वगैरे.
हं. हं, हं. हं. बर.
ज्यावेळेस आपण ते प्रत्यक्षात अनुभव घेतो ना त्यावेळेस ते पटतं.
हं.
म्हणजे खरंच एक प्रकार देवाचाच अवतार आहे.
बर. हं.
आणि ते म्हणजे बोलताना कधी त्यांनी असं म्हणजे कोणता चुकीचा शब्द वगैरे काढला नाही. त्यांनी फक्त बहिणीप्रमाणे माझ्याशी बोलले वगैरे.
हां.
माझ्या मम्मी सुद्धा ते बोलले स्वतः.
हां. ठीक आहे, ठीक आहे. बर.
माझी मम्मी सुद्धा खूप म्हणजे तिने पूर्ण हारच मानली होती. ती म्हणली आता मी जगू शकत नाही, पण त्यांनी तिला आधार दिला. तिला आईप्रमाणे ती असे वगैरे बोलले, मग तिला पण धीर भेटला की नाही मी पण जगू शकते. मग तिने पण इच्छा सोडली नाही. तिला पण मम्मीला असं सांगितलं होतं त्यांनी की पिंपळाच्या पानावरती ओम नमः शिवाय लिहायचं आणि ते झोपताना उशाखाली घेऊन झोपायचं.
हां. हां.
त्यांना आजार उशाखाली घेऊन झोपायचं
कशासाठी? कशासाठी पण?
म्हणजे आजार दूर होण्यासाठी.
बर.
आणि ओम नीलकंठाय नमः हा जप करायला सांगितलं तिला.
बर.
मग तो पण तिने रेग्युलर केला, त्यामुळे तिला पण म्हणजे प्रचिती आली.
हं. ठीक आहे, ठीक आहे. ते आणखीन काय सांगायचं आपल्याला?
आणखीन मला सगळ्यांना हे सांगायचं की तुम्ही त्यांच्यावरती खरंच विश्वास ठेवा आणि ते सांगतात तसे तुम्ही सेवा करत राहा.
ठीक आहे ताई. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो ताई.
हां हां चालेल.
ठीक.